मंडळी नमस्कार, news tapu आपलं स्वागत. मंडळी, परळी विधानसभा निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख हे dhananjay munde यांच्या विरोधातले महाविकास आघाडीचे उमेदवार होते. याच राजेसाहेब देशमुख यांनी परळी विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी बूथ कॅप्चरिंग झाल्याचे आरोपही केले होते. तसंच बीडमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदान करण्यात आलं आहे, परळीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदान करण्यात आलं आहे असा देखील आरोप त्यांनी केला होता. तेव्हा या प्रकरणाभोवती चांगलंच राजकारण तापलं होतं आणि कायदा सुव्यवस्था देखील चव्हाट्यावर आली होती. याच निवडणुकीदरम्यान राजेसाहेब देशमुख हे परळी शहरातल्या बँक कॉलनी परिसरातल्या एका मतदान केंद्रावरही गेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत एक अंगरक्षक म्हणून पोलीस शिपाई देखील होता. याच पोलीस शिपायाला राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत मतदान केंद्राकडे जाण्यापासून तेव्हा काही जणांनी अडवलं होतं आणि हे अडवणारे दुसरे तिसरे कोणी नव्हते तर ते होते dhananjay munde यांचे कार्यकर्ते kailash fad आणि त्याचा पुत्र nikhil fad, तसंच आणखी काही. तर तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की इतक्या दिवसानंतर या गोष्टी का सांगतोय? त्याचं झालं असं की याच kailash fad आणि nikhil fadवर पोलीस शिपायाला मतदान केंद्रामध्ये जाण्यापासून अडवणे आणि धमकावणे तसंच हवेत गोळीबार केल्याच्या जुन्या प्रकरणावरून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. तर बापाची अर्थात kailash fadची बंदूक घेऊन आपल्या कमरेला लावत सोशल मीडियावर फोटो व्हायरल करणारा त्याचा मुलगा nikhil fad या दोघांवरही सुमारे 82 दिवसानंतर परळीत गुन्हा दाखल झाला आहे. यासोबतच इतर 4 ते 5 जणांवर देखील हा गुन्हा दाखल झाला आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातल्या कायदा व्यवस्थेसंदर्भात अनेक प्रश्न विचारण्यात आले. तसंच अनेक गुन्हेगारी प्रकरणं त्यानंतर बाहेर देखील काढली गेली. बीडमध्ये dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांवर कायद्याचा वचक नाही का? dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांना कायदा लागू होत नाही का? पोलीसच dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांना सूट देतात का? असेही प्रश्न त्या काळात मोठ्या प्रमाणात निर्माण झाले. भाजपचे आमदार suresh dhas यांनी मोठ्या प्रमाणात या गुन्हेगारी विश्वाची पार्श्वभूमी माध्यमांना देखील सांगितली. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी देखील बीडमधल्या मोठ्या प्रमाणात परवानाधारक बंदुकांचं प्रकरण देखील बाहेर काढलं आणि त्याबद्दल प्रश्न विचारले. त्यानंतर मात्र कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या कारणासाठी बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षकांची बदलीही करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथले डॅशिंग पोलीस अधिकारी navneet kavat यांच्याकडे beed police अधीक्षक पदाचा पदभार देण्यात आला. त्यानंतर त्यांनीही अचानकपणे मोठ्या प्रमाणात कारवाई करण्याचा धडाका लावला आणि परवानाधारक बंदुका देखील जमा करण्याचे आदेशही काढले आणि त्यातून मोठ्या बंदुका जमा झाल्या. तसंच अनेक प्रकरणाच्या चौकशीच्या घोषणाही करण्यात आल्या. अनेक प्रकरणातल्या गुन्हेगारांची आणि दादाभाईंची लोकांची चौकशी देखील केली गेली. खरं म्हणजे हवेत गोळीबार केल्याप्रकरणी kailash fad याला पोलिसांनी अटकही केली होती. तेव्हाही हे प्रकरण खूप गाजलं होतं. त्यानंतर फडचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आला होता. पुढे त्याला या प्रकरणात न्यायालयानं जामीनही दिल्याचं आपण पाहिलं. मात्र पोलिसांसोबत हुज्जत घालण्याप्रकरणी राजेसाहेब देशमुख यांचा अंगरक्षक असणारे पोलीस मोहन दांडगे यांचा जबाब आता पोलिसांनी नोंदवून घेतला आहे.
शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करणे, धक्काबुक्की करत हुज्जत घालणे अशा विविध कलमांखाली kailash fad आणि त्याचा मुलगा nikhil fad याच्यासह आणखी 4-5 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अर्थात पोलीस गार्डच्या जबाबाची न्यायालयाकडून नंतर तपासणी केली जाणार आहे. दरम्यान या प्रकरणावर राजेसाहेब देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली असून परळीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था नसल्यास जमा आहे आणि असली तरी dhananjay munde आणि walmik karad हे दोघेच ते चालवायचे असं देशमुख यांनी आरोप आता केले आहेत. मारहाण करणारे आणि धमकी देणारे हे सर्व कार्यकर्ते dhananjay munde यांचे असून 2 नंबरचे धंदे करणारे आहेत आणि बेकायदा काम करणारी ही मंडळी आहे असं देखील देशमुख आज म्हणाले. कुणावर गुन्हा दाखल करायचा आहे हे सगळं dhananjay munde यांच्या बंगल्यावरून ठरायचं. त्यामुळे आजपर्यंत सुमारे 82 दिवसानंतर देखील kailash fad आणि इतर त्याच्या सहकार्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता असं राजेसाहेब देशमुख म्हणाले. या प्रकरणी anjali damania यांनी देखील सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध गोष्टी या विधानसभा निवडणुकीत घडल्याचा पुनरुच्चार anjali damania यांनी केला आहे. मंडळी, भाजप आमदार suresh dhas यांनीही या प्रकरणामध्ये kailash fad आणि इतर सहकार्यांवर गुन्हा दाखल झाला असला तरी त्यांना लवकरच अटक करण्यात येईल आणि पोलीस अटक करतील असं म्हटलं आहे. बीडच्या गुन्हेगारीवर वेगवेगळ्या चर्चा होत असताना तसंच बीडचे गुन्हेही काही कालावधीनंतर पुन्हा एकदा बाहेर येत आहेत असं चित्र आहे. kailash fad, त्याचा मुलगा nikhil fad आणि इतर त्यांना मारहाण करणारे आरोपी आणि शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करणारे आरोपी यांच्यावर आता beed police अर्थात परळी पोलीस गुन्हा दाखल जरी केला असला तरी त्यांना अटक होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.